सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राणी ही सिंधूच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ आलेली असते. तर एवढ्यात अन्वी आणि सिंधू दरवाजा उघडून बाहेर येतात आणि मधूला बघतात. तर लगेचच राणीला मोठा धक्का बसतो आणि लगेच सिंधू म्हणते की तुम्ही इथे काय करताय मधुताई? मधू म्हणते की मी ते रिपोर्टचे विचारायला आले होते सिंधू तुला. तर सिंधू म्हणते की अच्छा. तर अन्वी म्हणते की मग तुम्ही विचारा, मी जाते इथून. तर आता अन्वी तेथून निघून जाते. तर आता इकडे लगेच मधू ही अन्वीकडे बघते आणि विचार करू लागते. इकडे आता रत्नाकर आणि राजश्री त्यांच्या बेडरूममध्ये असतात आणि आता राजश्री लगेच गोळ्या घेते. तेव्हा रत्नाकर म्हणतो आता कसं वाटतंय राजश्री? राजश्री म्हणते की आता बरं वाटतंय. रत्नाकर म्हणतो की बरं वाटायला लागलं ना, लगेच घरातली कामं सुरू करशील बरं का राजश्री तू. तेव्हा राजश्री हसू लागते. तेवढ्यात काकू रत्नाकरच्या बेडरूममध्ये येत रत्नाकरला म्हणते की येऊ का रत्नाकर? रत्नाकर म्हणतो की अगं वहिनी ये ना, विचारतेस कशाला? पुढे येत काकू म्हणते की मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. रत्नाकर म्हणतो काय झालं वहिनी, तू टेन्शनमध्ये दिसतेस खूप. काकू म्हणते की मला अन्वीची काळजी वाटते, अलीकडे ती फारच विचित्र वागायला लागली. राजश्री काकूला समजावत म्हणते की वहिनी ती तिची परीक्षा जवळ आली ना म्हणून ती टेन्शनमध्ये असेल कदाचित. काकू म्हणते मला असं काही वाटत नाही, पण तिच्या डोक्यात काय चालू असतं ना तेच मला काही कळत नाही. मला तिच्याकडून एकाही प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. बहुतेक अन्वीच्या डोक्यात माझ्याविषयी अजूनही रागच आहे असे काकू आता रत्नाकर राजश्रीला सांगते. रत्नाकर म्हणतो मी तिच्याशी बोलून बघतो. काकू म्हणते तू तर बोलच रे रत्नाकर, पण त्या अगोदर मी तिच्याविषयी निर्णय घेतला तो मी तुम्हाला सांगण्यासाठी आले. राजश्री म्हणते काय निर्णय घेतला तुम्ही? काकू म्हणते की अन्वीचं नाव वधूवर सूचक मंडळामध्ये किंवा एखाद्या साईटवर म्हणजे लग्नाच्या साईटवरती नोंदवावे असा माझा विचार आहे. तर तेवढ्यात पाठीमागून अन्वी तिथे येत काकूचे बोलणे ऐकते. रत्नाकर म्हणतो वहिनी अजून तर अन्वी लहान आहे. तर काकू म्हणते की आपण नाव नोंदवलं तर लगेच लग्न जमतं असं काही होत नाही ना रे रत्नाकर. रत्नाकर म्हणतो की अजून तिचं शिक्षण पूर्ण व्हायचंय. काकू म्हणते की ते तर नंतरही पूर्ण होऊ शकतं, सिंधूने कसं नंतर शिक्षण केलं. तेव्हा रत्नाकर म्हणतो की वहिनी तू राखी आणि योगेशशी बोलली का याच्याबद्दल? काकू म्हणते की अरे योगेशला राखीची ट्रीटमेंट सोडून लवकर इथे येता येणार नाही. थोडक्यात काय आता अन्वीची सर्व जबाबदारी माझ्यावरती आहे. रत्नाकर म्हणतो अन्वीचं शिक्षण चांगलं झालं ना वहिनी तर तिला चांगलं स्थळ मिळू शकतं. तेव्हा काकू म्हणते की तोपर्यंत मी नाही थांबू शकत रत्नाकर आता. काकू म्हणते मी जर आता स्पष्टच बोलते, अन्वीच्या आईवडिलांना तिच्याकडे पाहण्यासाठी वेळ नाही. तेव्हा आता अन्वीची जबाबदारी सर्व माझ्यावर आहे आणि अन्वी तर माझ्यासोबत काहीच बोलत नाही. मी जे सांगितलं ना त्याच्या हटकून अन्वी ही विरोधीच वागते असे आता काकू राजश्रीला बोलते. रत्नाकर म्हणतो मी बोलेल अन्वीशी. आणि विशालच्या बाबतीत अन्वीचा जो पोर्च होता तो खरा होता, कारण अन्वीला माणसे ओळखण्याची पारख आहे थोडीफार. काकू म्हणते की रत्नाकर तरीसुद्धा मला अन्वीची काळजी वाटते.
काकू म्हणते की आपली अन्वी हॉस्टेलवर होती, त्यामुळे ती एकलकोंडी बनली आणि मनातलं ती कोणाशी बोलत नाही. राजेश्री म्हणते की नाही वहिनी, तसं काही नाही वाटत मला. राजेश्री म्हणते सिंधूशी अन्वी अगदी व्यवस्थित बोलते. तर काकू म्हणते की सिंधूबद्दल तिच्या मनात प्रेम आहे हे मला कळतंय, पण तिच्याशी ती सगळं काही मनातलं बोलत असेल ना असं मला नाही वाटत. काकू म्हणते की रत्नाकर, हल्ली मुलांचं काही खरं नाही, त्यामुळे अन्वीचं लग्न करण्याचा मी निर्णय घेतला. ते ऐकून आता इकडे अन्वीला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेच अन्वी तिच्या हातातील तो रिपोर्ट्स घेऊन तेथून जाऊ लागते. पण जात असताना अन्वीच्या हातातील त्या पॉकेटमधून तो रिपोर्ट तिथेच खाली पडलेला असतो आणि लगेचच रडतच अन्वी तेथून पुढे निघून जाऊ लागते. पण त्याच वेळेस पाठीमागून सिंधू ही अन्वीला बघते. तर आता अन्वी ही बाहेर येऊन रडू लागते. तर आता पाठीमागून सिंधू ही अन्वीकडे येते आणि अन्वीकडे बघते. तर पटकन आता रडतच अन्वी ही सिंधूला मिठी मारते. तर आता सिंधू म्हणते की तू काकूसोबत बोलायला गेली होती ना, काय झालं? तर अन्वी म्हणते की सिम्मा, मी आजीसोबत बोलायला गेले होते, पण आजी ही राजेश्री आजीच्या खोलीमध्ये बोलण्यासाठी गेली होती. आणि त्यावेळेस आता काकूने राजेश्री आणि रत्नाकरला अन्वीचं नाव कसं वधूवर मंडळास आपण नोंदवावं हे सांगितल्याची सर्व हकीकत आता अन्वी ही सिंधूला सांगते. रडतच अन्वी म्हणते की आजी माझं नाव वधूवर मंडळात नोंदवायला निघाली आणि आता जर तिला कळलं की मी प्रेग्नंट आहे तर ती लगेचच माझं लग्न लावून देईल, तेव्हा आता सिम्मा मी काय करू, असे म्हणत आता अन्वी ही रडू लागते. आणि मी प्रेग्नंट असल्याचे समजल्यानंतर आईजी ही माझ्या आईला ब्लेम करेल, कारण मग आईसुद्धा लग्नाच्या अगोदर प्रेग्नंट झाली होती सिम्मा, असे म्हणत आता अन्वी रडू लागते. रडतच अन्वी म्हणते की मला विश्वासच बसत नाही, मी खूप स्टुपिड आहे आणि एवढी मोठी मिस्टेक माझ्याकडून कशी झाली. तर आता सिंधू म्हणते अन्वी मला सांग ना, तू आयुषशी बोललीस का? तर अन्वी म्हणते की मी फोन केला होता पण त्याचा मोबाईल स्विच ऑफ आहे आणि आउट ऑफ कव्हरेज येतोय. अन्वी म्हणते मी त्याला मेसेजही केला पण तो डिलिव्हर होत नाहीये. तर आता रडतच अन्वी म्हणते सिम्मा मला आता काहीच कळत नाहीये, मी काय करू? अन्वी म्हणते की प्लीज सिम्मा आता मी काय करू, मला मदत कर. तेव्हा सिंधू म्हणते की सगळ्यात अगोदर अन्वी ही गोष्ट तू काकूंना सांग. अन्वी म्हणते की आईचं कळल्यानंतर काकूने काय केलं होतं तुला माहिती आहे ना, तर तसंच आता काकू ही माझ्यासोबत करेल. तर सिंधू म्हणते की तसं काहीच होणार नाही अन्वी, मी तुझ्यासोबत आहे. सिंधू लगेचच अन्वीला सांगते की रुक्मिणी काकूंना विश्वासात घेऊन तू आत्ताच्या आत्ता सर्व काही खरं सांग. अन्वी म्हणते की आयुष आता कुठे हेही मला कळत नाहीये, त्याला मेसेजही जात नाही, तेव्हा मी आता काय करू? तर सिंधू म्हणते की अन्वी तू काही काळजी करू नकोस, आपण त्याला शोधूयात. रडतच अन्वी म्हणते की एकीकडे आईची ट्रीटमेंट सुरू आहे तेव्हा ती मला माफ करेल का सिम्मा, मला काहीच कळत नाहीये. तर आता सिंधू अन्वीला समजावत म्हणते की शांत हो अन्वी. तेवढ्यात पाठीमागून काकू तिथे येते आणि अन्वी रडत असल्याचे बघून काकू म्हणते अन्वी तुला आईबाबांची आठवण येते का? तर पटकन सिंधू म्हणते की हो, तिला योगेश भाऊजी आणि राखीताईंची खूप आठवण येते. अन्वीला समजावत काकू म्हणते की रडू नकोस अन्वी, लवकरच राखी आणि योगेश भारतात येतील. तर आता इकडे राघव हा फोनवर बोलत बोलत सिंधूच्या रूमसमोर येतो आणि सिंधूला बघतो तर सिंधू तिचे केस विंचारत असते. तेवढ्यात आता राघव हा सिंधूच्या रूममध्ये येऊन म्हणतो की सिंधू, तू खूप सुंदर दिसतेस. तर तेवढ्यात पाठीमागून राघवला सिंधूच्या रूममध्ये जाताना राणी बघते आणि पटकन आता राणीसुद्धा तिकडे येऊ लागते. तर आता इकडे सिंधू म्हणते की राघव, हे बरोबर नाहीये. राघव म्हणतो की मधूचा आणि माझा डिवोर्स झाला आहे आता घरच्यांच्या समोर आणि ते सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा सिंधू म्हणते की घरचे काय म्हणतील पण? राघव म्हणतो की घरचे काहीच म्हणणार नाही आहे, त्यांनासुद्धा माहिती आहे माझं तुझ्यावर किती प्रेम आहे आणि मी त्यांच्या समोरच तुला प्रेमाची कबुली दिली आहे सिंधू. राघव म्हणतो की माझं जसं तुझ्यावर प्रेम आहे ना तसं तुझं देखील माझ्यावरती प्रेम आहे, मला माहिती आहे सिंधू, तरीसुद्धा तू तुझ्या प्रेमाची कबुली का देत नाही आहे तेच मला काही कळत नाही. आणि आता सिंधू तेथून जाऊ लागते तर राघव पटकन सिंधूचा हात धरून सिंधूला आपल्याकडे ओढतो आणि म्हणतो की सिंधू, तू प्रेमाची कबुली का देत नाही ते मला काही कळत नाही. तर आता सिंधू पुन्हा राघवला म्हणते की सोडा, मला जाऊ द्या. तेव्हा राघव म्हणतो की सिंधू, आता मी तुला कुठेही जाऊ देणार नाही आणि माझ्या डोळ्याच्या आडून तुला एक क्षणही दूर जाऊ देणार नाही. आणि आता लगेचच असे म्हणत राघव हा सिंधूला मिठी मारतो. तर दोघेही एकमेकांच्या प्रेमात हरवून गेलेले असतात. तर मधूचा मोठा जळफळाट होत असतो आणि मधू ही तेथून जाऊ लागताच खाली पडलेला तो अन्वीचा रिपोर्ट आता मधूला दिस दिसतो. ताबडतोब मधू आता तो रिपोर्ट उचलते. तर आता तो अन्वीचा रिपोर्ट सिंधू सावंत या नावाने असतो आणि त्यामध्ये सिंधू ही प्रेग्नंट असल्याचे त्या रिपोर्ट्समध्ये असा गैरसमज झालेला असतो आणि ते सत्य आता मधूसमोर येते आणि मधूच्या स्वप्नाच्या चिंधाड्या उडालेल्या असतात. मधूला मोठा धक्का बसून ताबडतोब मधू आता व्हीलचेअरवरून तिच्या बेडरूममध्ये येते आणि दरवाजा बंद करते आणि तो रिपोर्ट पुन्हा बघत राणी विचार करते की सिंधू प्रेग्नंट आहे आणि राघव आणि सिंधू पुन्हा एकत्र आले. मधू विचार करते की हे कसं शक्य आहे आणि सिंधू प्रेग्नंट कशी? तर आता मधू विचार करते की हे कसं होऊ शकतं आणि सिंधू खरंच प्रेग्नंट असेल का, असे आता विचार मधूच्या मनात येऊ लागतात. मधू म्हणते नाही नाही, सिंधू आणि राघव पुन्हा एकत्र येऊ शकत नाही. पटकन आता मधू तो रिपोर्ट आता उशीखाली ठेवते आणि रॉकेल घेऊन आता मधू ही खिडकीच्या पडद्यावरती फेकते. काडीपेटी घेऊन सिंधू त्या पडद्याला आग लावते आणि म्हणते की सिंधू, तुला आणि राघवला मी कधीच एकत्र येऊ देणार नाही. आणि आता पडद्याला आग लागताच मधू ही व्हीलचेअरवर बसते आणि मोठ्याने राघवला हाका मारत मला वाचव राघव असे बोलते. तर तेवढ्यात दरवाजा उघडून सिंधू आणि राघव तिथे येतात. तर त्या पडद्याला आग लागल्याचे बघून पटकन आता राघव आणि सिंधू मधूला पाठीमागे ओढतात आणि राघव तो पडदा आता हाताने खाली टाकतो आणि उशी घेऊन विझवतो. तेव्हा मधू विचार करते की मी आता राघव आणि सिंधूला कधीच एकत्र येऊ देणार नाही आणि या आगीमध्ये हे पडदे जळणार नाही तर तुमचा आनंद जळणार असे आता मधू त्याकडे बघत विचार करते. इकडे आता काकू रेश्माला होळीसाठी किराणाची यादी देते आणि म्हणते की पटकन जा, राजश्रीला बरं नाहीये आणि होळीचा सण आहे तेव्हा हे सर्व सामान घेऊन ये रेश्मा. तर रेश्मा म्हणते ठीक आहे. काकू म्हणते की राजेश्रीला बरं नाही आहे तेव्हा यावर्षी होळीसाठी पुरणपोळ्या रेश्मा तू करायच्यास. तर तेवढ्यात राणीची आई तिथे येते आणि राणीच्या आईला राणीच्या खोलीतून धुराचा वास येतो. राणीची आई काकूला म्हणते की राणीच्या खोलीमधून धूर कसा येतोय? ते बघताच आता काकू, रेश्मा आणि राणीची आई पळतच राणीच्या रूमकडे धाव घेतात. तर आता इकडे राघवने ती आग विझवलेली असते. पटकन आता राणीची आई तिथे येत म्हणते काय झालं? तर सिंधू म्हणते की आग लागली होती. राणीची आई लगेच राणीला म्हणते राणी तू ठीक तर आहे ना आणि तुला काही झालं नाही ना? तर राणी म्हणते नाही नाही. राणीची आई म्हणते की इथे माझ्या लेकीच्या जीवावर बेतलं होतं आणि बाहेर रुक्मिणी ताई सण कसा साजरा करायचा याचा विचार करत होत्या. राणीची आई म्हणते की मी इथे असताना तुम्ही अशा वागताय तर मी नसताना कशा वागत असताल? तेव्हा लगेचच काकू म्हणते की विभावरी ताई तुमचा गैरसमज होतोय. मधू म्हणते की पण रूममध्ये आग कशी लागली आणि कोणी लावली असेल ती? राघव म्हणतो की मी आणि सिंधू जेव्हा तुझ्या रूममध्ये आलो त्यावेळेस ऑलरेडी आग लागली होती. तर आता लगेचच राणीची आई म्हणते की राघव तुला काय म्हणायचं, आग काय राणीला लावली की काय? काकू म्हणते की विभावरी ताई समोरचा माणूस काय बोलतोय हे लक्षात न घेता तुम्ही अर्थाचा अनर्थ करू नका. राणी म्हणते की काकू खरंच मला कळत नाही रूममध्ये आग कशी लागली. आणि लगेच आता राणी ही राघवचे आभार मानते आणि म्हणते की राघव खरंच जर तू आला नसता तर माझा जीव गेला असता. मधू म्हणते मी तर व्हीलचेअरवर बसून होते तेव्हा मी बाहेर कशी जाणार होते, बरं झालं राघव तू मला वाचवलंस. तर आता राघव म्हणतो मधू तू शांत हो, तुला कुठे लागलं नाही ना, तू ओके आहे ना, मग काही काळजी करू नकोस. सिंधू आता मधूला पाणी आणून देते तेव्हा काकू म्हणते की राणी विनायकाची आपल्यावर कृपा आहे तेव्हा तो तुला काहीही होऊ देणार नाहीये. त्यानंतर आता राघव हा मधूसमोर बसतो आणि म्हणतो की मधू तू काही काळजी करू नकोस, आता सिच्युएशन आपल्या कंट्रोल आहे आणि तुला काहीही होणार नाही. राघव म्हणतो राणी तू रडू नकोस, स्वतःला सावर आणि शांत हो, मी आहे ना. स्वतःला सावर राणी. तर राणी पटकन आता राघवला मिठी मारते. तर राणीची आई खूप खुश झालेली असते आणि गालातले गालात आता राणीची आई हसू लागते. तर आता राणीसुद्धा राघवकडे बघत मिठीत विचार करते की राघव आता तू माझ्यापासून कसा लांब जातो ना ते मी बघतेच. राणी म्हणते की राघव तू फक्त माझा आहे आणि सिंधू तुझ्या आयुष्यात पुन्हा कधीच येणार नाही याची मी आता काळजी घेईन, असा आता मधूने विचार केलेला असतो. तर आता सर्व रत्नपारख्यांच्या घरी होळीची तयारी करून होळी पेटवली जाते. मधू, सिंधू, राघव, काकू सर्वजण तिथे उभे असतात. तर तेवढ्यात रागाने आता राणीची आई तिथे येते आणि सिंधूला म्हणते की सिंधू अगं कुठं तोंड काळे केलेस, तुला काही अक्कल आहे का नाही? तेवढ्यात राघवला राग येतो आणि राघव म्हणतो की माइंड your language. लगेचच काकू म्हणते की काय केलंय सिंधूने? तर लगेचच रागाने आता राणीची आई काकूसमोर येते आणि काकूच्या हातात तो रिपोर्ट देते.
तर आता इकडे राणीची आई म्हणते की या सिंधूचे जर पराक्रम राघव तू ऐकशील ना तर तुला माझी सुद्धा भाषा मवाळ वाटेन. आणि लगेचच आता ते रिपोर्ट्स वाचून काकूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता ते रिपोर्ट्स लगेच काकू ही राजेश्रीच्या हातात देते आणि राजेश्री ते रिपोर्ट बघून सिंधू ही प्रेग्नंट असल्याचे सत्य आता राजेश्री समोर सुद्धा आलेले असते आणि राजेश्रीला मोठा धक्का बसतो. तर आता रत्नपारख्यांची इज्जत वाचवण्यासाठी अन्वीच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट सिंधूने स्वतःच्या नावावर घेतलेले असतात आणि आता अन्वी ही प्रेग्नंट असल्याचे सत्य आता सिंधू कुणालाही सांगत नसते. तर आता अन्वीचे लग्न हे आयुषसोबत लावून देऊन सिंधू ही प्रेग्नंट नसल्याचे सत्य आता राघवसमोर कसे येते आणि आता राघव हा सिंधूच्या प्रेमात पडून दोघेही एकमेकांच्या प्रेमाची कबुली देत पुन्हा कसे एकत्र होतात हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.